भारताने पहलगाम हल्ल्याचा बदला घेताना पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील एकूण 9 ठिकाणांवर हल्ला केला. मध्यरात्री भारताने केलेल्या या हल्ल्यात 90हून अधिक दहशतवाद्यांचा खात्मा झाला आहे. या हल्ल्यामध्ये एकेकाळी भारताच्या हाती सापडलेल्या मसूद अझहरच्या दहशतवादी संघटनेलाही फार मोठा दणका भारताने दिला आहे. या हल्ल्यात मसूद अझहरचं नेमकं काय झालं याची माहिती समोर आली नसली तरी हा भारतासाठी मोस्ट वॉन्टेड असलेला दहशतवादी भारताच्या हाती लागूनही त्याला भारताने पुन्हा एकदा का सोडलं याबाबतचा इतिहास फारच रंजक आहे. दहशतवाद्यांच्या सुरक्षित आश्रयस्थानावर भारताचा सर्जिकल स्ट्राईक पुन्हा एकदा यशस्वी ठरला. पण या हल्ल्याच्या सावलीत एक प्रश्न पुन्हा एकदा समोर येतो, तो म्हणजे जो माणूस भारतासाठी मोस्ट वॉन्टेड आहे तो म्हणजे मसूद अझहर. तो 1999 मध्ये भारताच्या ताब्यात होता, पण तरी देखील आपण त्याला नेमकं का सोडलं? 24 डिसेंबर 1999 नेपाळच्या काठमांडूहून दिल्लीला येणारं एअरलाइन्सचं फ्लाईट IC-814 या विमानात 178 प्रवासी होते. अचानक 5 सशस्त्र दहशतवाद्यांनी विमानाचा ताबा घेतला. त्यांच्याकडे बंदुका होत्या, प्रवाशांच्या गळ्याला चाकू लावले होते. विमान दिल्लीऐवजी अमृतसर, लाहोर, दुबई असा मार्ग घेत कंधारला पोहोचलं. कंधार तेव्हा तालिबानची सत्ता अफगाणिस्तानात होती आणि भारताला कोणतीही कारवाई करणं अशक्य होतं. त्या 7 दिवसात भारत सरकारवर प्रचंड मोठा दबाव आला. एका प्रवाशाचा खून झाला आणि दहशतवाद्यांनी खुली धमकी दिली की मसूद अझहर आणि इतर 2 दहशतवाद्यांना सोडा, नाहीतर सर्व प्रवासी मारले जातील. 1994 साली जम्मू काश्मीरमध्ये मसूद अझहरला अटक केली होती. त्यावेळी तो हरकत उल मुजाहिदीनसाठी काम करत होता. अतिरेकी प्रचारक आणि प्रशिक्षक म्हणून तो ओळखला जात होता. तो इतका महत्वाचा होता की त्याच्या सुटकेसाठी दहशतवाद्यांनी 1995 मध्ये 5 पर्यटकांचं अपहरण केलं होतं आणि त्याच मसूद अझहरला 1999 मध्ये भारताच्या ताब्यातून सोडून दिलं. अपहरणकर्त्यांच्या मागणीला भारताने नमतं घातलं, कारण त्या क्षणी 177 निष्पाप भारतीयांचे प्राण वाचवणं सरकारला सर्वोच्च कर्तव्य होतं. या सुटकेनंतर काही आठवड्यातच मसूद अझहरने जैश ए मोहम्मद या नव्या प्रकारच्या अतिरेकी संघटनेची स्थापना केली. पाकिस्तानी गुप्तचर संस्था ISI, Osama bin Laden आणि तालिबान यांच्या पाठिंब्यामुळे तो अजूनही भारतासाठी गंभीर धोका बनला आहे. सुटकेनंतर काही आठवड्यातच मसूद अझहरने जैश ए मोहम्मद या नव्या प्रकारच्या अतिरेकी संघटनेची स्थापना केली. पाकिस्तानी गुप्तचर संस्था ISI, Osama bin Laden आणि तालिबान यांच्या पाठिंब्यामुळे तो अजूनही भारतासाठी गंभीर धोका बनला होता. मसूद अझहरने भारतीय भूमीवर एकामागून एक भयंकर हल्ले केले. 2000 मध्ये जम्मू काश्मीर विधानसभेवर, 2001 मध्ये संसदेवर हल्ला, 2016 मध्ये पठाणकोट हवाई हल्ला आणि 2019 मध्ये पुलवामा आत्मघाती बॉम्ब हल्ला, ज्यामुळे 40 जवान शहीद झाले. या सर्व हल्ल्यांमध्ये मसूद अझहरचा हात होता आणि तरीही तो पाकिस्तानात मोकळ्या वावरात राहिला. आज 2025 मध्ये भारताने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून त्याला एक कडू उत्तर दिलं आहे. 7 मेच्या मध्यरात्री पाकिस्तान आणि पाकयुक्त काश्मीरमधील 9 दहशतवादी तळांवर अचूक हल्ला केला गेला. अंदाजे 90 पेक्षा जास्त दहशतवादी ठार झाले. या हल्ल्याची प्रमुख ठिकाणं बहावलपूर, जैश ए मोहम्मदचं मुख्य ठिकाण, मुरुदके, हाफिज सईदच्या लष्कर ए तोयबाचा अड्डा, कोटली, गुलपूर, सवाई, बिलाल कॅम्प हे सर्व दहशतवादी तळ होते. मुख्य म्हणजे बहावलपूर, जे मसूद अझहरच्या जैश ए मोहम्मदचा गड होतं आणि त्याच्या संघटनेला या हल्ल्यामुळे जबरदस्त फटका बसला आहे. आता प्रश्न उभा राहतो की जर मसूद अझहर इतका धोकादायक होता तर भारताने त्याला नेमकं का सोडून दिलं? तर उत्तर आहे माणुसकी. त्यावेळी विमानात बसलेले 177 निष्पाप भारतीय, त्यांचे जीवन वाचवणे हे भारतीय सरकारचं एकमेव ध्येय होतं. परंतु त्याची किंमत देशाला खूप नंतर मोठी मोजावी लागली. त्यामुळे हा निर्णय नेमका योग्य होता का, हा प्रश्न नेहमीच वादग्रस्त राहील. पण त्यावेळी घेतलेला निर्णय आणि त्यामागची परिस्थिती जितकी कठीण होती तितकाच तो लढाईच्या मैदानात घेतलेला निर्णय ठरला. परंतु आज ऑपरेशन सिंदूरने एक महत्वाचा संदेश दिला आहे. भारत आता काही सहन करणार नाही, तर ठाम प्रत्युत्तर देईल. मसूद अझहर, हाफिज सईद, झरगर, ओमार शेख हे सर्व एकेकाळी भारताच्या हाती लागले होते, पण आज तेच भारताच्या निशाण्यावर आहेत. ही केवळ एक कारवाई नाही, तर एक संदेश आहे. भारत आता बदलला आहे. नव्या भारतासाठी, शहीद जवानांसाठी आणि भविष्याच्या सुरक्षेसाठी ही सर्जिकल स्ट्राईक एक राष्ट्रनिर्मितीचा भाग आहे. भारत आता शांत बसणार नाही, भारत आता थांबणार नाही. भारत देशाच्या शत्रूंना प्रत्युत्तर देणार, तेही त्यांच्या घरात घुसून. ही होती ऑपरेशन सिंदूरची कथा आणि त्यामागे लपलेल्या 1999च्या एका मोठ्या निर्णयाची सच्चाई. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.